उचल्याकार ज्यांनी आपल्या साहित्याच्या आत्मचरित्राच्या माध्यमातून देश पातळीवर आपलं नाव लौकिक वाढवला असे आमचे जुने मित्र आज एका लग्न सोहळ्यात भेट झाली असता आणि आजची सामाजिक राजकीय परिस्थितीचा विचार करत असताना ओबीसीचं मराठ्याचं आंदोलन जे सुरू आहे या विषयावर त्यांची मुलाखत घेण्याची मी इच्छा व्यक्त केली असताना त्यांनी मुलाखत देण्याचं मान्य केलं. तर श्रोते हो, एक अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व ज्यांनी क्षणाक्षणाला संघर्ष केला, बांधिलकीच्या भूमिकेतून भटक्या विमुक्तांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. तर आपण जाणून घेऊया आजच्या ओबीसी मराठा आणि भटक्या विमुक्त याची कशा कशा प्रकारे कोणाची कोंडी होत आहे. तर भेटूया आपण लक्ष्मणरावजी गायकवाड यांना. नमस्कार सर.
नमस्कार बद्दर साहेब, मराठवाडा नेत्याशी आज माझी भेट होत आहे चाळीस वर्षानंतर, त्याबद्दल तुमचा खूप आभारी आहे.
तर सध्याची जी परिस्थिती आहे, ओबीसीचं आरक्षण, भटक्या विमुक्ताचं आरक्षण आणि मराठ्यांचं आरक्षण, जरांगे असोत किंवा आणखीन कोण असोत, या परिस्थितीबद्दल तुमचं मत काय किंवा तुम्ही सध्या कोणाच्या बाजूने आहात किंवा काय व्हावं असं तुम्हाला वाटतंय?
खरं तर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला बद्दरची, कारण एक तर भटके विमुक्त म्हणजे गावगाड्याचा हिस्सा नसलेली माणसं आहेत, ज्यांना गावामध्ये कायमस्वरूपी स्थान नसतं त्यांना भटके म्हणतात. आणि विमुक्त म्हणजे जन्मजात चोर गुन्हेगार म्हणून जो कायदा झाला अशा जातीच्या लोकांना आज ओबीसीमध्ये टाकलंय. बरं, आम्ही विमुक्त जाती जमाती आहोत. जाती जमाती म्हणजे अनुसूचित जाती जमातीचा भाग, परंतु आमची कोंडी इथल्या प्रस्थापित मराठा राजकर्त्यांनी हे लोक आपल्या बरोबरीला येऊ नये, हे आपले हिस्सेदार होऊ नये, आमदार खासदार केला हे कधी उभा टाकू नये, या हेतूपोटी केवळ आम्हाला विमुक्त भटके असंविधानात्मक नाव दिलं, ज्याचं संविधानात काहीच संबंध नाही. ज्या विमुक्त भटक्यासाठी महाराष्ट्रात गेल्या सत्तर वर्षापेक्षा अधिक काळ स्वतंत्र महाराष्ट्र झाला, त्याच्यासाठी दहा हजार रुपयाचं बजेटसुद्धा आमच्यासाठी नाही. मग अशा विमुक्त भटक्यांना आजच्या स्थितीमध्ये डायरेक्ट ओबीसीमध्ये टाकलं. ओबीसीमध्ये अनेक गावगाड्यातल्या धनगर असो, तिले असो, साळी, माळी, कोळी, धनगर, हटकर, बंडगर ही ह्या सर्व जमावड्यामध्ये म्हणजे तीनशे ऐंशी जाती जवळपास महाराष्ट्रात या ओबीसीमध्ये येतात. आता आम्ही वडर, कैकाडी, रामोशी, बेलदार डवरी गोसाई, नंदी बैलवाले असे लोक आम्ही विमुक्त भटक्यातले, ज्यांना गावगाड्यात आले की लोक ठोकतात, मारतात, नाहीतर गावाच्या बाहेर घालतात. बरं ठीक आहे, तरीसुद्धा आम्ही सहन केलं की बुवा चला आमच्यासाठी स्वतंत्र त्याच्यातला काही हिस्सा देत आहेत, तीन टक्के, चार टक्के, दोन टक्के असं वेगवेगळं. परंतु आज परिस्थिती अशी झाली की आम्ही पहिल्यांदा ग्रामपंचायत, पुन्हा नंतर जिल्हा परिषद, जिथे वडराचे कैकाड्याचे एक दोन लोक निवडून येऊ लागले ग्रामपंचायतला, कशामुळं? ओबीसीमुळं. आता झालंय काय, या मराठ्यांच्या, प्रस्थापित मराठ्यांच्या आणि ओबीसीच्या गावगाड्यातल्या लोकांच्या या टकरीमध्ये आम्ही भटक्या विमुक्तांचे लोक नेस्त नाबूत होत आहोत. आमचं काही अस्तित्वच राहीना, कारण आम्ही पुन्हा नंतर मराठा आणि ओबीसी पूर्वी एकच होते आपल्या महाराष्ट्रात. पूर्वी एक असल्यानंतर या लोकांमध्ये आम्ही विमुक्त भटके कायमची गाळातच राहिलो. आता परत ही दोघे एकत्र आले आणि आम्ही त्याच्यात राहिलो तर आमच्या वाट्याला काहीच येणार नाही. आम्ही ग्रामपंचायतमध्ये निवडून येणार नाही, ना जिल्हा परिषदला निवडून येणार नाही. मग वडराने वडराच्याच गल्लीत राहायचं, रामोशाने तिथंच राहायचं, नंदी बैलवालेले हे टकारी भामटे उचले आम्ही लोक जो चोर दरोडेखोर म्हणून आम्हाला गणलं जातं. आता या लोकांमध्ये जर मराठा समाज आला, बरं आपली वर्णव्यवस्था कशी आहे माहिती आहे का बदरजी? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र आणि अतिशूद्र असा भाग आहे. अतिशूद्राला अनुसूचित जाती जमातीचा जागा राखीव आहे. शूद्रामध्ये आम्ही लोक आल्यामुळं शूद्र हा शूद्रामध्ये सुतार येतो, लोहार येतो, पिंजारी येतो, ओतारी येतो, हे आलुतेदार बलुतेदार सर्व शूद्रामध्ये येतात. मग आता झालंय काय की क्षत्रिय जो मराठा आहे, मराठा क्षत्रिय डायरेक्ट शूद्रामध्ये घुसलेला आहे. तर ही असंविधानात्मक आहे, कारण ह्याला आधार नाही आहे. आणि बरं गंमत अशी, आमच्यासारख्या आज ले लेख लेखक म्हणून मी तुम्हाला माझं दुःख मराठवाडा नेत्याशी बोलत असताना हे आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही चार कोटी लोक महाराष्ट्रात भटक्या विमुक्ताची मूळची आहोत. आमचा एक आमदार खासदार निवडून जात नाही. मग मला सांगा, आज महाराष्ट्रात तुम्ही बघा, मोठमोठे जे सत्ताधीश आहेत प्रस्थापित मराठा, ज्यांना आम्ही घराणेशाही म्हणतो, खासदार त्यांचे, आमदार त्यांचे, काका, नाना, मामा, दादा अशा नावाने पुढे येऊ लागले. खासदारकी त्यांच्याकडं, आमदारकी त्यांच्याकडं. आणि पण काय सात बारा काय तुमच्या नावाने लिहिलाय का सर्वांचा?
पूर्ण महाराष्ट्र तुमच्या ताब्यात आहे आणि तरीसुद्धा पुन्हा भटक्या विमुक्तात घुसखोरी केली तर आमचं कसं होणार? आमचा तर आम्ही एवढे असताना आमचा एक खासदार आमदार निवडून येऊ शकत नाही आणि आता जर परत तुम्ही एकत्र आलात तर आमची फार मोठी गोची होण्याची शक्यता आहे. नुसती शक्यता नाही, आम्ही उद्ध्वस्तच होणार, आम्ही कधीच पुढे येऊ शकणार नाही. म्हणून या दोघांच्या टकरीमध्ये आमची माती करू नका. मी आपल्या एकनाथ शिंदेना दोन वेळा भेटलो, अजितदादांना, फडणवीसला भेटलं आणि त्यांना सांगितलं की भटक्या विमुक्तासाठी स्वतंत्र आयोग करा. बरं, तुम्हाला मी मुद्दाम सांगतो की ब्रिटिशांनी आम्हाला जन्मजात चोर गुन्हेगार केलं, पण आमच्यासाठी बजेट केलं होतं एकोणीसशे तेरा साली. आम्हाला शटलमेंट म्हणून भारतामध्ये बावन्न शटलमेंट झाले. एकशे अठ्ठ्याण्णव जातीला जन्मता चोर गुन्हेगार म्हणून अठराशे एकाहत्तर साली डिक्लेअर केलेले आम्ही लोक. आज आमची अवस्था चोर गुन्हेगार म्हणून पोलीस स्टेशनमध्ये आमची हजेरी लावली जाते, तिथं नीट कुणी बघत नाही. मला सांगा, या लोकांना सुधारण्यासाठी महाराष्ट्राने कुठली योजना आणली? काहीच आणली नाही. मग आम्ही माणसं आहोत, आमचे माणसं तुम्ही किणवान पुनर्वसन केली पाहिजे, या लोकांना राजकारणात काहीतरी हिस्सा दिला पाहिजे. द चार कोटी लोकांमधला एक, आता तुम्हाला सांगतो, वडर वडराचे बा महाराष्ट्रामध्ये नाही, जवळपास महाराष्ट्रात एक कोटी लोक आहेत. एका कोटीचा स्वातंत्र्याच्या नंतर एक सुद्धा आमदार निवडून येत नाही. मग बुवा आमचा हिस्सा कुठे गेला? मग जे जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, मग आमची हिस्सेदारी कुठे गेली? मग आता मराठा, आता यावेळेस मला सांगा, जरांगे पाटील खरं तर आणि लक लक्ष्मण हाके हे दोघं उपोषणा करत आहेत, सत्याग्रह करत आहेत. पण या दोघांना मी प्रश्न विचारतो की बाबा रे, तुमचे बी लोक आमदार खासदार आहेत. मराठेचे तर यावेळेस जवळपास छत्तीस खासदार निवडून आलेत, म्हणजे संपूर्ण वाटा तुमचा, शिक्षण संस्था तुमच्या, विद्यापीठ तुमचे, सहकार बँका तुमच्या, सहकारी कारखाने तुमचे, हा प्रत्येक पोरावाला साखर कारखाना, प्रत्येक माणसाला बँका, सर्व तुमच्याच घरात आहे ना. मग मला सांगा, तुमची गरिबी कोण आणली? आम्ही आणली का? भटक्या विमुक्ताने आणली का? मग भटक्या विमुक्तात तुम्ही कशाला शिरता? तुमचं ताट तुम्ही मोकळा आहे ना, तुम्ही पन्नास टक्क्यामध्ये तुम्ही आहात. आता ई डब्ल्यू एसचं आरक्षण आलंय, त्याच्यातही तुमचा अधिकार आहे. आम्ही तर तिकडे येत नाही. आम्ही दोन तीन टक्क्यामध्ये भटक्या विमुक्ताचे लोक ती सुद्धा आमचं हिसकावून घेणार असेल तर हे सामाजिक न्याय कसा होईल? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाच्या आधारावरलं संविधान हे आमच्यासाठी कधी काम करणार आहे का नाही?
की मराठा आता अशोकराव चव्हाण असतील, त्यांचे वडील मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण पुन्हा मुख्यमंत्री झाले, विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले, त्यांचे पोरं आता मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत आहेत, मिनिस्टर आहेत. शरद पवाराचे काका, मामा, चुलते, पुतणी, मुली सर्व तुमचे आमदार खासदार आहेत, तरी सुद्धा तुम्ही भटक्या विमुक्तात येऊ लागला डायरेक्ट. सामाजिक ह्यांना भान आहे का नाही? कारण सामाजिक भान असेल तर तुम्ही ही चुका करणार नाही. कारण मराठा समाजासाठी आज नक्की गरिबी असेल, गरिबीसाठी तुम्ही वाटेल ते द्या, परंतु त्यांना मागासवर्ग म्हणून आमच्या हिस्सेदार बनवणं, आमच्या ताटात जेवायला घालणं हे अत्यंत चुकीची बाब या पुरोगामी महाराष्ट्रात होत आहे. आता माझ्यासारख्याला वाटतंय की हा महाराष्ट्र पुरोगामी आहे का जातीवादी आहे? खरं तर हा महाराष्ट्र जातीवादी आहे, कारण इथं जातीचे लोक जातीसाठी काम करतात. संस्था जातीची काढली, चपराशापासून मॅनेजरपर्यंत हे जातीचेच लोक तिथं भरले जातात. मग मला सांगा, ही पुरोगामी कशी तुम्ही? तुम्ही तर जातीवादी ठरलात. आणि म्हणून भटक्या विमुक्तांचे लोक वडर, कैकाडी, रामोशी, वैदू, हा बुरबुर पोचामा, अहो या देशामध्ये बदरजे आपल्यासारख्या लोकांनी ज्याला थोडं सेन्स आहे, वैचारिक काही लेवल आहे, त्यांनी विचार करायला पाहिजे. आज वैदू लोक सुई घे दाबून घे म्हणत आजही रस्त्याने फिरतात. ते बुरबुर पोचामा चाबूक मारून आपलं रक्त काढून भीक मागतो. हा काय महाराष्ट्र देश आहे का? त्याच्यासाठी तुम्ही कधी योजना करणार आहात? आता भिकाऱ्याच्या ताटामध्ये मराठा समाज जर आमच्या ताटात बसून जेवणार असेल तर आमच्या हिशाला काय येणार आहे? शाहू महाराजांनी मुद्दाम उदाहरण दिलं होतं की चणे आणले आणि एका ब्राह्मणाच्या माणसाला ते दिवाण म्हणून होता, त्यांनी त्या दिवाणाला त्यांनी प्रश्न केला होता की बाबा तू म्हणतोस ना राखीव कशाला जागा देता, हे बघ सशक्त घोडे आणि रोडंगे घोड्याला ती चणे दिले, तर त्या चणे खाण्यामध्ये ती जाळजूड घोडे जे होते सशक्त त्यांनी सर्व फस्त केलं आणि त्या रोडंगे घोड्याला एक बी दाना खाऊ दिलं नाही. तशी आज महाराष्ट्रामध्ये स्थिती झालेली आहे. आम्ही लोक ती बुरबुर पोचामा आज बी रक्त काढून फिरतो, त्याच्यासाठी तुम्ही काही देणार आहात का नाही? पुरोगामी म्हणायचं. आणि आणखीन एक तुम्हाला सांगतो, इथला प्रस्थापित जो मराठा आहे ना तो बामणाचं बामणाची इथल्या वर्णव्यवस्थेची आम्हाला भीती दाखवून तुम्ही पुरोगामी आहात, मग तुम्ही बामणाच्या नादी कशाला लागतात, त्यांनी लय वाटोळं केलंय. अरे पण बामणापेक्षा तुम्ही जास्त वाटोळं केलात आमचं, त्याचं काय? बामण आम्हाला डायरेक्ट मारायला कधी येत नाही, भटक्या जमातीला वडराला काय काढायला, मग आम्हाला मारायला ठोकायला घर जाळायला तुम्हीच तर लोक असता प्रस्थापितांचे. आणि आम्हाला वेगळी भीती दाखवून आमचं शोषण या महाराष्ट्रात जे इथला प्रस्थापित मराठा करत आहे त्याचं मला मराठ्याबद्दल राग नाही. गरीब मराठ्याची गरिबी नक्की घालवा, त्यासाठी काय करा, पण सरसगट मराठा सरसगट मराठा तुम्ही भटक्या विमुक्तात घाला म्हणता, ही कुठला न्याय आहे? ठीक आहे, आम्ही सुतार, लोहार, पिंजारी, ही कारू नारू, आलुतेदार बलुतेदार ही ठीक आहेत, आमचे हिशेकरी झाले तर आम्ही समजून घेऊ थोडं, चला बाबा हे आपल्या बरोबरीला नाही देतील. पण तुम्ही एकदा मराठामध्ये आलात तर तुमची गरिबी जाणार कशी? हे शास्त्रच अजून मला कळत नाही की तुम्ही आतापर्यंत एकत्र होता, तुमची गरिबी आली, परत तुम्ही एकत्र आलात तर गरिबी तुमची कुठून जाणार आहे? हा प्रश्न साधा त्यांना कळत नाही. आणि म्हणून मला वाटतं की मराठा लोका गरीब मराठ्यांनी या प्रस्थापित मराठ्याला जोपर्यंत घरी घालवत नाहीत तोपर्यंत त्यांची गरिबी जाणार नाही. मला वाटतंय इथे वैचारिक क्रांती करण्याचं काम मराठ्यांनी केलं पाहिजे. क्षत्रिय हा मराठा क्षत्रिय आहे. कुणबी नावानी कुणबी ही जात फक्त कोकणामध्ये आहे, कारण त्यांची जातच कुणबी आहे, पण ही शेती करणारी कुणबी आहेत. क्षत्रिय मराठा कुणबी असणं, इथं ब्राह्मण पण कुणबी आहे, मारवाडी पण कुण कुणबी आहे, मग सर्वांनाच कुणबी म्हणून सर्टिफिकेट द्यावं लागेल. आणि म्हणून माझ्यासारख्याला वाटतं की मराठ्यांनी स्वतंत्र आरक्षण त्यांच्यासाठी घ्यावं, परंतु शूद्र म्हणून, मागासवर्गीय म्हणून भटक्या विमुक्तांचं नुकसान आणि ओबीसीचं नुकसान करू नये. आणि त्यांना स्वतंत्र अनेक अधिकार आहेत. मी तर एवढं सुद्धा म्हणालो, तुम्ही ऐकला असाल तर मी म्हणालो, ज्या राजे महाराजे इथं काही मोठमोठे आहेत ज्यांच्याकडे चार चार हजार आठ आठ हजार एकर जमीन आहेत मराठवाड्यात, त्या मराठ्यांनी गरीब मराठ्याला वाटून द्यावं ना, कशाला ठेवलात तुम्ही एवढ्या जमिनी? हा, साखर कारखाने आहेत, साखर कारखान्यामध्ये गरीब मराठ्याला नोकरी लावा ना, शिक्षण संस्थेमध्ये डोनेशन न घेता गरीब मराठ्याला द्या ना, आम्ही कुठं नाही म्हणून आलो. म्हणजे तिथं यांना भागीदारी नाही करायचं, पण भटक्या विमुक्तामध्ये भागीदार म्हणून तिकडे घालवायचं, ही अ अवैचारिक हा लढा आहे. आणि माझ्यासारख्याला वाटतं की आम्ही एवढे वर्ष चळवळीत घातलं आणि ह्यांचे आमच्यासमोर बद्दलजी शेंबडे शेंबडे पोरं ह्यांचे आमदार खासदार मंत्री झाले, त्याला आमचं आयुष्य करपून गेलं, आम्हाला साधं कधी ग्रामपंचायतचा सरपंच केला नाही. हा ही जी तफावत आहे सामाजिक, ही सामाजिक तफावत या महाराष्ट्राने जाणीवपूर्वक ठेवलं आणि इथला प्रस्थापित मराठा आजही आम्हाला गुलाम म्हणून ठेवू पाहत आहे. हिची सर्वात मोठी शोकांतिका फुले शाहू महाराज आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि गरिबाला कायमचं पायाजवळ आपल्या पायतानाजवळ ठेवायची ही भूमिका इथल्या मराठ्यांनी सोडावी.
त्यांनी आमच्या ताटात न जेवता त्यांनी स्वतंत्र ताट करावं. अजून पन्नास टक्के जागा आहे त्याच्यातल्या पंचवीस टक्के तुमच्या नावाने करा. पण हा समाज दहा बारा टक्के आहे, बारा ते तेरा टक्केच्या पुढं समाज नाही. पण आता आम्ही सत्तर टक्के लोक आहोत ओबीसी आणि भटके विमुक्त. आता एवढ्या लोकात अजून हा सर्व वर्ग आला तर सर्वच मरतील. एका बसमध्ये नव्वद सीट आहेत, पुन्हा अजून शंभर सीट मध्ये कोंबलं तर सर्वच गुदमरून मरून जातील गरीब लोक. आणि म्हणून या गोष्टीचा कुठं संवैधानिक विचार व्हावा असं माझ्यासारख्याला वाटतं. आणि भटक्या विमुक्तांच्या लोकाला तुम्ही पुनर्वसन करा. गावगाड्यामध्ये प्रत्येक तालुका जिल्ह्याला शंभर शंभर एकर जमिनीमध्ये या लोकांचं पुनर्वसन करा. बद्दरजी, अजून आमच्या लोकांना जाळायला जागा नाही मसनवाट्यामध्ये, तिथे मुडदे पडून राहतात. एवढंच नाही, रेशन कार्ड नाही, गावातल्या लोकांना नागरिकत्व अजून मिळत नाही ग्रामपंचायतमध्ये. ह्या ज्या समस्या आहेत हे कधीतरी कुणी बघणार आहे का? बघा, आमदार खासदार येणार, कारखाने काढत राहणार, सहकारी बँका काढणार, मग एखादी मोठं महाविद्यालय काढणार. मला सांगा, पूर्वी शिक्षणासाठी द्वार गरिबाचे खुले होते, आता बद्दरसारखे माझ्यासारखेची मुलं सुद्धा आम्ही शाळेत घालू शकत नाही, एवढं मोठी फीस वाढली, धंदा झाला. ज्या कर्मवीर भाऊराव पाटलांनी गोरगरिबासाठी शाळा काढली, रयत शिक्षण संस्था, ती सर्व आता मराठ्यांनी ताब्यात घेतली. आम्हाला वाईट वाटत नाही, आम ज्या गरिबासाठी शाळा काढल्या त्यासुद्धा तुम्ही शिल्लक ठेवल्या नाहीत, ती सुद्धा व्यापार केला. आणि म्हणून माझा राग आहे माझ्यासारख्याला, शरद पवारासारखा माणसं, यशवंतराव चव्हाणसारखी मोठी माणसं झाली, आम्ही त्यांना मोठीच मानतो, पण या लोकांनी जातीच्या बाहेर गेले नाहीत, ही फार मोठी शोकांतिका माझ्यासारख्या लेखकाला वाटते. धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जातीयवादी विष पेरलं गेलं आणि ठरवून माणसं पाडले, तर येणाऱ्या विधानसभेला काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
आता खरं तर हा फार तुम्ही चांगला प्रश्न विचारला की ही जरांगे पाटील सुद्धा इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी उभा केलेलं बुजगवणं आहे. कारण एवढ्यासाठी बुजगवणं आहे की मराठ्यांना एखादी उचकायचं आणि मताची पेटी तयार करायची आणि त्यांच्या घशात घालायचं आणि ह्या लोकांनी लढत राहायचं, असाच प्रकार आहे. कारण जरांगे पाटील, मला सांगा, आता तुमचा माझा इथं कार्यक्रम चालू आहे, कोणी आपल्याला दोन फुलं देत नाहीत. जरांगे पाटलांना दोनशे दोनशे जे सी पीनं फुलं उधळू लागलेत. आता मला सांगा, दोनशे दोनशे जे सी पी भरून जर फुलं उधळत असतील तर ह्यांची गरिबी किती मोठी गरिबी आहे आणि आमच्या गरिबीचं काय? म्हणजे ही ही पैसा देतंय कोण? एवढं मोठं चळवळीला पंधरा एकरमध्ये, शंभर एकरमध्ये, दोनशे एकरमध्ये सभा आम्ही आयुष्यात कधी ऐकल्या नाही. आम्हाला एका हॉलमध्ये सभा घ्यायचं म्हणलं तर फुटाणे चणे काही दिल्याशिवाय लोक येत नाहीत, ह्यांच्या सभेला लाखो लोक येतात. बरं, माझं म्हणणं काय, ही गरीब मराठा म्हणत नाहीत, एक मराठा लाख मराठा. अरे लाख मराठा म्हणजे आम्ही एक मराठा असतो ना, त्याची एक लाखाची किंमत आहे आणि एक लाखाला आम्ही बुक्कीनं मारतो असा इशारा आहे. म्हणजे तुम्ही गरीब बी म्हणत नाही स्वतःला, एक मराठा लाख मराठा. मग एवढे तुम्ही श्रीमंत धनवान आहात तर भटक्यामध्ये येऊ नका ना बाबा. वैदूमध्ये येता, आम्ही चालले डुकरं, अजून सुद्धा डुकरं बाजूबाजू खातो. आता काही त्यांना वास सुद्धा आवडत नाही. आम्ही खाल्लं तर विहिरीला पाणी शिवू देत नाही, मग पाणी पिलं का म्हणून मारतात. आता पुन्हा मग आमच्याबरोबर कसं येता, विचार केला पाहिजे. आणि ही दिशाभूल करत आहेत बरं का बद्दरजी, की भटक्या विमुक्ताचे लोक कुठे येतात ओबीसीमध्ये. अरे आम्ही ओबीसीमध्येच भाग आहोत, आम्हाला समाज कल्याणमध्ये आमचं नाव सुद्धा नाही. समाज कल्याणातून आम्हाला हद्दपार केलं. ह्या महाराष्ट्र एवढा करंट आहे, इथल्या प्रस्थापित मराठ्यांनी भटक्या विमुक्तांचे लोक आमदार खासदार आयुष्यात कधी होऊ नये म्हणून केलेलं षडयंत्र आहे. विमुक्त भटके हे नाव एक खुळखुळाय वाजवायचा, ह्याला काडीचे सुद्धा अधिकार नाही संविधानामध्ये, हे संविधानाचा शब्दच नाही, हे फसवणूक केली आहे. आणि इथला प्रस्थापित मराठा, आमचं तर म्हणणं आहे भटक्या विमुक्तांच्या लोकांनो सावध व्हा आणि एक व्हा आणि या प्रस्थापित मराठ्यांना घरी घालवा, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे, नाही तर नाही. हे घराणीशाही आता संपणार नाही, कारण अजित पवाराची बायको निवडणुकीला, अजित पवार निवडणुकीला, आता त्याचं पोरग ती पृथ्वीराज दादा का काय ती पण निवडणुकीला खासदार केला, त्याचा नातू खा खासदार, त्याचा आमदार, मुलगी खासदार, हे खासदार. अरे लावलंय काय एका एका घरामध्ये जर तुम्ही सर्वच असाल आणि आम्ही चार कोटी लोकांमधला एक बियाला तुम्ही निवडून येऊ देणार नसाल तर तुम्ही पुरोगामी नाही, अस्सल जातीवादी आहात, अस्सल जातीवादी. आणि म्हणून या जातीवादी लोकांना आम्हाला या महाराष्ट्रातून घालायचं आहे. मी जर जिवंत राहिलं असेपर्यंत मी भटक्या विमुक्तांची संघटना, आणि यावेळेस आम्ही ठरवून, यावेळेस जसं खासदार निवडून आले तो प्रश्न वेगळा झाला होता, नवीन होता, पण यावेळेस महाराष्ट्रात दीडशेपेक्षा जास्त ओबीसीचे आमदार निवडून येऊ शकतील, पण त्यांनी जरा थोडं वेगवेगळ्या पद्धतीनं उभे राहिले पाहिजेत लोक, काही ठरवलं पाहिजे. कारण यांच्यामध्ये धनशक्ती, यांची जात दांडगे तर आहेत, पण धनशक्ती आहे, मग घराणेशाही आहे, ह्यांच्याकडे पैसा मुबलक आहे, त्यामुळं ह्यांच्या विरोधात उभा टाकणं इतकं कठीण झालंय की एवढा पैसा कोणी खर्चच करू शकत नाही. आणि म्हणून सत्ता खरं तर स्वातंत्र्याच्या पूर्वी किमान इंग्रजाच्या काळात काही न्याय मिळण्याची प्रोव्हिजन तर होती. हे निजाम जो होता आपल्याकडं हैदराबादचा, हैदराबादच्या निजामाचे हे सरदारकी करणारे हे त्यांचे गुलाम होते आणि ह्या गुलामाचे आम्ही गुलाम आहोत, आलुतेदार बलुतेदार. ही गुलामगिरी जी चालत आली आहे, जे सत्तेला फार व्हायचे, तडजोड्या करायचे इंग्रजाबरोबर, निजामाबरोबर, त्यांचेच घराणे स्वातंत्र्याच्या नंतर त्यांचेच घराणे पुन्हा सत्ताधीश झाले. म्हणजे जी पूर्वी जी गुलामी होती ती गुलामी कायम ठेवण्याचं षडयंत्र हा प्रस्थापित मराठा करत आहे. मराठ्या गरीब मराठ्यांनी हे समजून पहिल्यांदा घ्यावं आणि प्रस्थापित मराठे वेगळे, गरीब मराठे वेगळे, आणि गरीब मराठ्यांनी या श्रीमंत मराठ्यांना घरी घालवावं आणि वाटलं तर ही गरीब मराठे सत्तेत यावं आणि आम्हाला सोबत घ्यावं ओबीसीला, भटक्या विमुक्ताला. आणि अशी क्रांती झाली तर मी जरांगे पाटलांच्या बरोबर जायला तयार आहे. धन्यवाद.
नमस्कार लक्ष्मणराव, खूप खूप मौलिक, अत्यंत निर्भीड आणि परखड विचार आपण मांडले. श्रोते हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद. नमस्कार.